नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील सरस्वती विद्यालयामध्ये बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने बांधण्यात आलेल्या वर्गखोल्यांचे बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी व एन राजेश्वर रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आले आहे उद्घाटन. तर इयत्ता 10वीमध्ये 95% किंवा त्यापेक्षा अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा पुढील खर्च बालाजी अमाईन्सच्या वतीने करण्यात येणार असल्याचे डी रामरेड्डी यांनी दिले आश्वासन. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील सरस्वती विद्यालयामध्ये सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असलेल्या बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने नव्याने बांधण्यात आलेल्या दोन वर्गखोल्यांचे बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी व पूर्णवेळ संचालक एन राजेश्वर रेड्डी यांच्या हस्ते दिनांक 13 डिसेंबर रोजी उद्घाटन करण्यात आले. तामलवाडी पंचक्रोशीमध्ये विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण देणारी सरस्वती विद्यालय ही शाळा अग्रणी असून शाळेची पटसंख्या 950 असल्याने वर्गखोल्यांची कमतरता भासत होती. गावातील पालकवर्ग व संस्थेच्या संचालक मंडळांनी शाळेस वर्गखोल्या बांधून देण्याची मागणी बालाजी अमाईन्सकडे केली होती. या अगोदरही 2017मध्ये दोन वर्गखोल्या बांधून देण्यात आल्या होत्या. त्याच्याच वरती आणखी दोन प्रशस्त वर्गखोल्या बालाजी अमाईन्स लिमिटेड यांच्या वतीने बांधण्यात आल्या असून दोन मजली शाळेची इमारत अतिशय सुंदर दिसत असून याच इमारतीचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सरस्वती विद्यालयाच्या वतीने बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी व एन राजेश्वर रेड्डी यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. इयत्ता 10वी व 12वीमध्ये 95% किंवा त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणाचा संपूर्ण खर्च बालाजी अमाईन्सच्या वतीने करण्यात येणार असल्याचे डी रामरेड्डी यांनी बोलताना सांगितले. तसेच विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून मोठे अधिकारी बनावे असे सांगून बालाजी अमाईन्समध्ये तयार होणाऱ्या उत्पादनाची माहिती देऊन कंपनीने जागतिक स्तरावर केलेल्या भरभराटीची माहिती विद्यार्थ्यांना दिली. शाळेमध्ये मुलींची संख्या जास्त असल्याने शाळेमध्ये एक सॅनिटरी इन्सिनेटर व सॅनिटरी वेंडिंग मशीन बसवण्यात येणार असल्याचेही यावेळी डी रामरेड्डी यांनी बोलताना सांगितले. बालाजी अमाईन्सच्या वतीने तामलवाडीसह परिसरातील शाळा तसेच सामाजिक शैक्षणिक मदत करण्यास बालाजी अमाईन्स सदैव तत्पर असल्याचे सांगून एन राजेश्वर रेड्डी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच तामलवाडी गावास आम्ही आमच्या परीने जेवढी मदत होईल तेवढी मदत करण्यास तयार असल्याचेही एन राजेश्वर रेड्डी यांनी यावेळी बोलताना सांगितले. सरस्वती विद्यालयास वर्गखोल्या बांधून दिल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्व संचालक मंडळांनी डी. रामरेड्डी व एन राजेश्वर रेड्डी यांचे आभार मानले. यावेळी बालाजी अमाईन्स CSR विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार, दत्तप्रसाद सांजेकर तसेच सरस्वती विद्यालयाचे सर्व संचालक मंडळ, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक चैतन्य गोरे, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व पालकवर्ग उपस्थित होते. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.